डांग जिल्ह्यातील ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीत 2025मध्ये एकूण 60 ग्रामपंचायतींमध्ये निवडणुका जाहीर झाल्या होत्या, ज्यामध्ये निवडणूक अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेला 16 ग्रामपंचायती पूर्णपणे बिनविरोध झाल्या होत्या. उर्वरित 42 ग्रामपंचायती निवडणूक दंगलीने त्रस्त झाल्या. प्रामुख्यानं अहवा तालुक्यातील गलकुंड गट ग्रामपंचायतीमध्ये, जिथे सरपंच पदावरून नातेवाईक वडील आणि मुलगा यांच्यात संघर्ष झाला आणि वघई तालुक्यातील मानमोडी ग्रुप ग्रामपंचायतीत सरपंच पदाच्या दाव्यावरून नातेवाईक काकापुतण्यांमध्ये जोरदार युद्ध झालं, ज्याची जिल्हाभर चर्चा झाली. काल निकाल जाहीर झाले तेव्हा सर्वांचं लक्ष दोन्ही पंचायतींवर होते, ज्यामध्ये अखेर वघईच्या मानमोडी ग्रुप ग्रामपंचायतीत पुतण्या आणि काकांनी 300 मतांच्या आघाडीनं विजय मिळवला अन लोक भारत माता की जय आणि जय श्रीचे नारे देत होते. गलकुंड ग्रुप ग्रामपंचायतीत जेव्हा वडिलांनी मुलाला 576 मतांनी पराभूत करून बाप हा बाप असतो हे सिद्ध केलं. विजयानंतर लोकांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत होतं आणि लोक मोठ्या उत्साहात डीजेच्या तालावर नाचत होते आणि विजयाचा आनंद साजरा करत होते. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.